आणि नंतर पित्याला आहे. आता यांनी 50% आम्हाला आरक्षण दिलंय तुम्ही, बरं का? आम्ही अजून 51 साठी भांडतोय, पण तुमच्याही अगोदर आमच्या साधू संतांनी आम्हाला प्राधान्य दिलंय. काय सांगितलं? कुळी कन्या आणि नंतर पुत्र, धन्य तयाची माता आणि नंतर पिता. आई वडिलांसारखे, अगोदर आईसारखे आणि नंतर वडिलांसारखे. किंवा पृथ्वीपेक्षा श्रेष्ठ असणारी माता आणि स्वर्गापेक्षा नंतर कोण? पिता. म्हणजे प्राधान्य कोणाला आहे? आपल्याला. याच्याही पुढे जाऊन कबीर सांगतात, नारी की निंदा मत करो, नारी है रतन की खान. एक महिला बोलते म्हणून सांगत नाही बरं का, नाही तर म्हणतात महिला बोलते म्हणून महिलेची बाजू घेतली, असं अजिबात नाही. शास्त्र सांगते, कबीरजी सांगतात, नारी की निंदा मत करो, नारी है रतन की खान, जिस नारी से पैदा हुए ध्रुव प्रल्हाद शुक हनुमान. स्त्रियांना कमी लेखू नका, स्त्री ही रत्नाची खाण आहे. कारण आमच्या जिजामाता होत्या म्हणून शिवाजी महाराज होते, कौशल्या माता होत्या म्हणून प्रभू रामचंद्र होते, देवकी माता होत्या, यशोदा माता होत्या म्हणून भगवान श्रीकृष्ण होते. आणि आज आपली आई आहे म्हणून आपण आहे. म्हणून मला सांगायचं तात्पर्य, ते सांगतात धन्य तयाची माता आणि पिता. आता मला सांगा, शेवटचा दिवस गोड व्हावा असं जर वाटत असेल तर परमार्थ करावाच. तिकडं वशिला नाही चालत बरं का. शेवटचा दिवस गोड व्हावा असं जर वाटत असेल ना तर परमार्थ करावाच लागतो. आणि म्हातारपण सुखी समाधानी जावं असं जर वाटत असेल तर प्रत्येकाने आपल्या आपल्या दरवाजात फॉर्च्युनर इनोव्हा उभी करावी. म्हातारपण सुंदर गेलंच म्हणून समजा. बरोबर आहे का? अहो, फॉर्च्युनर आणि इनोव्हा उभी करून म्हातारपण सुंदर जात नाही. मग म्हातारपण सुंदर जावं असं वाटत असेल तर आपल्या मुलांना संस्कार लावा. शेवटचा दिवस गोड व्हावा असं वाटत असेल तर परमार्थ करा. आणि विशेष महत्वाचं, जाता जाता आई वडिलांची सेवा करा. पण पोरांना संस्कार लावायचेत ना आपल्या सुंदर लावायचेत ना, मग पहिले आपल्याला असावे लागतात, हे का नाही? आपल्याला जर संस्कार नसतील तर आपल्या मुलांना लावू शकतो का? कधीच नाही. लक्षात ठेवा, आमचे नाथबाबा भागवतात काय सांगतात, थोडक्यात तुम्हाला सांगते. तुमचं खरं धन आणि तुमची खरी प्रॉपर्टी काय आहे, आमचे नाथबाबा भागवतात सांगतात. सोप्या भाषेत सांगते, भजन करा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मला सांगा, आमचं म्हणजे महिलांचं, एखाद्या मुलीचं, एखाद्या महिलेचं लग्न झालंय का नाही झालं हे तुम्ही कशावरून ओळखता? पुरुष मंडळी, याच्यासाठी तुम्हाला सांगत होते, थोडं समोर येऊन बसा. आमचं लग्न झालंय का नाही झालं कशावरनं? आमच्या गळ्यात मंगळसूत्र आहे, साडी, पदर, कुंकू, जोडवे, पैंजण, बांगड्या, याच्यावरनं तुम्ही निष्कर्ष लावला आमचं लग्न झालंय का नाही झालं. कारण आमची साडी तुम्हाला विचार करायला भाग पाडते, आमचं कुंकू तुम्हाला विचार करायला भाग पाडतंय, जोडवे, पैंजण, बांगड्या तुम्हाला विचार करायला भाग पाडतात. तुम्ही याच्यावरनं निष्कर्ष लावताय की या महिलेचं, या मुलीचं लग्न झालंय का नाही झालं. कारण हे आमचे अलंकार आहेत, हे की नाही? आपलं मंगळसूत्र, जोडवे, पैंजण, बांगड्या हे आमचे अलंकार. याच्यावरनं निष्कर्ष लावला यांनी आपलं लग्न झालंय का नाही झालं. पण पुरुष मंडळी, तुमचं लग्न झालंय का नाही झालं हे आम्ही कशावर ओळखायचं? तुम्हाला आहे का एखादा अलंकार, धागा, दोरा, दुनियादारी काय आहे काय? चव्हाण महाराज, कशाहून? अहो तुम्ही चार चार करून मोकळेच येता. हा, आहे का एखादा अलंकार ह्यांना? काय नाही. आमच्यासाठी हे, तुमच्यासाठी काय? लक्षात ठेवा, तुमच्यासाठी तुमचा खरा अलंकार जर कोणता असेल तर तुमची पत्नी आहे. तुमचा खरा दागिना कोणता असेल तर तुमचा मुलगा आहे. आणि खरी संपत्ती जर कोणती असेल तर तुमची मुलगी आहे. ज्याची बायको सगळ्यात सुंदर, संस्कार संपन्न, सुंदर म्हणजे बाह्य रंग बघू नका, नाही तर लगेच तुमच्या डोळ्यापुढे तुमच्या बायका उभ्या राहत्या ना. आपली बायको उंच आहे का, गोरी का, देखणी का आणि सडपातळ आहे का, याला देखणं नाही म्हणत. देखणं कशाला म्हणतात? एका लेखकाने देखणेपणाची व्याख्या केली पहा. देखणं त्याला म्हणतात, ते सांगतात तेची चेहरे देखणे. काय सांगतात? तेची चेहरे देखणे जे प्रांजळाचे आरसे, गोरटे की सावळे मोल नाही फारसे. पाणी थोडं थोडा वेळ लांब राहू द्या, आत घेऊन जा. देखणं कोणाला म्हणतात? तेची चेहरे देखणे जे प्रांजळाचे आरसे, गोरटे की सावळे मोल नाही फारसे. तुमची बायको काळी का गोरी याला किंमत नाही, ती उंच आहे का बुटकी याला किंमत नाही, ती सडपातळ आहे का जाडूबाई याला किंमत नाही. मग तिचं राहणं, तिचं बोलणं, तिचं आचरण, तिचं वागणं हे महत्वाचं आहे. अशी ज्यांची पत्नी आहे आज त्यांचा संसार एक नंबर आहे. अजून सोप्या भाषेत सांगतो, अजून सोप्या भाषेत. सुंदर संसार, ज्या घरात बायको नवऱ्याला आवडेल अशी राहते, वागते, आचरण करते, त्याला बोलतात सुंदर. तुमच्या नवऱ्याला जर वांग्याची भाजी आवडली, काय वांग्याची भाजी आवडली आणि तुम्ही रोज बेसन हटून पुढे दिलं तर काय होईल?
हा, जमल का? किंवा तुम्ही दिवसभर काम केलं, संध्याकाळी घरी आलात, वय ग पटकन ताट कर, मला जेवण करायचं, भूक लागली. आम्ही भारी पंचपक्वान्न स्वयंपाक केलाय, भारी साडी घातली, सगळं एक नंबर आहे, पण स्वयंपाक वगैरे ताट वगैरे भरलं आणि तुमच्या समोर आणून आपटलं, हं गिळा, खाऊशी वाटेल का? नाही ना. मग साधी बायको असू द्या, साधी भाजी असू द्या, साधी साडी असू द्या, सुंदर ताट वगैरे भरलं, तुमच्या समोर आणून ठेवलं, ओ जेवण करा ना, दोन घास खा ना, 100% दोन घास जास्त जातील. पण आपटले आणून बासुंदी असू द्या नाही तर गुलाबजाम असू द्या, कमीच. म्हणून मला सांगायचं तात्पर्य, अशी पत्नी ज्यांची आज त्यांचा संसार एक नंबर. ज्यांची मुलं संस्कार संपन्न त्यांचं म्हातारपण सुंदर आहे. नाही तर मग ठरलेला एक महिना इकडं आणि एक महिना तिकडं, दिवस काढायची बारी आपल्यावर येते. ही वेळ आपल्यावर नकोय, याच्यासाठी आपल्या मुलांना संस्कार लावा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल आणि विठ्ठल विठ्ठल.
हा विषय संस्कार संपन्न पिढीसाठी आणि आई, आपले आई बाबा आमचे ना तुकोबाराय सांगतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. त्या मातेची कूस पवित्र आणि बापाचं बीज जर शुद्ध असेल तरच सात्विक कन्या आणि सात्विक पुत्र जन्माला येतात, अन्यथा नाही. मातेची कूस पवित्र आणि बापाचं बीज शुद्ध तरच सात्विक कन्या आणि सात्विक पुत्र आहेत ना. का सात्विक कन्या सात्विक पुत्र जगाच्या बाजारात तराजूवरती खरेदी करता येत नाही, त्याच्यासाठी बंडल देऊन विकत घेता येत नाही, आपण भारी असावं लागतं. ती माता आणि ते पिता हे महत्वाचे आहेत. त्याच्याही पुढे जाऊन अजून सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला, आणखी सोप्या भाषेत महिला मंडळी तुमच्यासाठी, आता यांच्यासाठी सांगितलं पण एक भाग तुमच्यासाठी पण सांगते. आपल्याला खोड असते. मला सांगा, सगळ्यात जवळचा आणि सगळ्यात मोठा देव कोणचा हो? सगळ्यात जवळचा आणि सगळ्यात मोठा, सगळ्यात जवळचा देव कोणचा महिला मंडळी? कोण म्हणेल महादेव, कोण म्हणेल आमच्या शेजारी आता देवीचं मंदिर आहे, आमच्या जवळ शंभू महादेव आहे, खंडोबा, पांडुरंग, मारुती, सांगतात का नाही? पण सगळ्यात जवळचा आणि सगळ्यात मोठा देव कोणचा आमच्या तुकोबाराय सांगतात. तुका म्हणे पतिव्रता
तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता,
तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता.
तुका म्हणे पतिव्रता,
तुका म्हणे पतिव्रता,
तुका म्हणे पतिव्रता,
तुका म्हणे पतिव्रता, तिची देवावरी सत्ता.
देवावरी सत्ता.
तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता.